Pune शहरामध्ये केंद्र सरकारकडून दोन मेट्रो मार्ग जे आहेत नव्यानं मंजूर झालेले आहेत, ज्याच्यामध्ये खडकवासला हडपसर ते खराडी आणि त्यानंतर सिंहगड रोड नळ स्टॉप ते माणिकबाग इथपर्यंतचा दोन टप्प्यांमध्ये मेट्रो मार्ग मंजूर झालेला आहे. मात्र या टप्प्यामध्ये असणाऱ्या पुणे महानगरपालिकेनं जो नव्यानं सिंहगडचा पूल बांधलेला आहे त्या पुलाला जवळपास 66 ठिकाणी छेद जे आहे ते दिले जाणार असल्याची माहिती सध्या मिळते. आपण पाहतोय की याच पुलाचं उद्घाटन जे आहे ते काही दिवसांपूर्वी अजित पवारांच्या हस्ते करण्यात आलेलं होतं. मात्र या मेट्रो मार्गावरती पूल बांधत असताना जे मेट्रोचे खांब आहेत त्या खांबाच्या जागेची निश्चिती जी आहे ती करण्यात आलेली आहे. मात्र सध्या आपण पाहतोय की या सिंहगड रोड पुलावरती 66 ठिकाणी छेद जे आहे ते दिले जाणार असल्याची माहिती आहे. सध्या आपण पाहतोय की मेट्रो मार्ग जे पुण्यामध्ये दोन टप्प्यामध्ये नव्यानं मंजूर झालेले आहे, ज्याच्यामध्ये खडकवासला हडपसर ते खराडी, त्याचबरोबर नळ स्टॉप ते माणिकबाग इथपर्यंत या दोन टप्प्यांमध्ये हे मेट्रो जे आहे ते होत आहेत. मात्र जर कदाचित मेट्रो या सगळ्या मार्गामधून जाणार आहे याची जर कल्पना पुणे महानगरपालिका प्रशासनाला होती तर मग मात्र 66 ठिकाणी जे छेद देण्यात येणार आहेत त्याचं नक्की काय होणार हा प्रश्न जो आहे हिंदू महासंघानं पुणे महानगरपालिकेला उपस्थित केलेला आहे. सिंहगड रोडवरच्या नागरिकांनी धुळीमध्ये जगायचं का हा सुद्धा सवाल त्यांच्याकडून उपस्थित करण्यात आलेला आहे. सिंहगड रोड परिसरामध्ये राहणाऱ्या नागरिकांच्या पाठीशी आम्ही आहोत अशा पद्धतीची भूमिका हिंदू महासंघानं घेतलेली आहे. मात्र जी माहिती मिळते ती म्हणजे या पुलाला जवळपास 66 ठिकाणी जे आहे ते छेद दिले जाणार आहेत. पुण्यामध्ये जे दोन मेट्रो मार्ग नव्यानं प्रस्तावित आहेत त्या मेट्रो मार्गामध्ये हा सिंहगड रोडवरचा नव्यानं पूल जो बांधण्यात आलेला आहे तो प्रस्तावित आहे आणि या पुलाला 66 ठिकाणी छेद येणार असल्याची माहिती जी आहे ती सध्या मिळते. मात्र आता मेट्रो त्याचबरोबर पुणे महानगरपालिका प्रशासनाकडून नक्की काय भूमिका घेतली जाते हे पाहणं महत्त्वाचं असेल. Camera person Sushant Raut, Sunil Pradeep Kapse, TV9 Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.